नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. लोकमंगल साखर कारखान्याच्या 19व्या गळीत हंगामाची रोलर पूजनासह उत्साही सुरुवात. दक्षिण सोलापूर तालुक्यातील भंडरकवठे येथील लोकमंगल साखर कारखान्याचा 19वा गळीत हंगाम रोलर पूजनाने संपन्न झाला. सीझन 2025-26 या हंगामाचा 10 लाख मेट्रिक टनाचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. यावेळी चेअरमन महेश देशमुख यांनी शेतकऱ्यांचे ऊस बिले पूर्ण अदा केल्याचे तसेच सर्व कामगारांचे पगार वेळेवर अदा करण्यात आल्याचे जाहीर केले. कार्यक्रमावेळी संचालक पराग पाटील, गजराज रुद्रमंठ, दीपक नलवडे, एस गुणाशेखरन, किशोरी जोशी, महादेव कदम, नंदकिशोर कदम, श्रीशैल लोखंडे, तानाजी पाटील, राजेंद्र पुजारी, कपिल शिंदखेडे, अमोल म्हमाणे, केदारनाथ म्हमाणे यांच्यासह सर्व स्टाफ व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर कार्यक्रमाप्रसंगी हंगामाच्या यशस्वीतेसाठी सर्वांच्या सहकार्याची अपेक्षा व्यक्त करत कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.